शहरामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना दोन खुनाच्या घटना घडल्या. कात्रज लक्ष्मीनारायण चित्रपटगृह परिसरात या घटना घडल्या. कात्रज भागातील दत्तनगर परिसरात एका भाजी विक्रेत्याच्या डोक्यात दगड व वीट घालून खून करण्यात आला. भाजी विक्रेता व्यवसायाच्या वादातून खून झाल्याची माहिती तपासात समोर आली आहे. तर लक्ष्मीनारायण चित्रपटगृह परिसरात एकाचा खून करण्यात आल्याची घटना रविवारी उघडकीस आली. खून झालेल्याची ओळख पटली नसून आरोपीने स्वतः पोलीस ठाण्यात हजर राहून गुन्ह्याची कबुली दिली. विलास जयवंत बादल, वयवर्ष 52, राहणार त्रिमूर्ती रेसिडन्सी, वंडर सिटी जवळ कात्रज असे खून झालेल्या भाजी विक्रेत्याचं नाव आहे. कात्रज बाह्यवळण मार्गावर दत्तनगर बस थांब्याजवळ बांदल यांच्या डोक्यात दगड व वीट घालून त्यांचा खून करण्यात आल्याची घटना रविवारी सकाळी उघडकीस आली. याबाबत अभिषेक विलास बंदाल, वयवर्ष 24 यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील, गुन्हे शाखेचे निरीक्षक शरद झिने यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. प्राथमिक तपासात बंदाल यांचा खून भाजी विक्री व्यवसायाच्या वादातून दोघांनी केल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पसार झालेल्या आरोपीचा शोध घेण्यात येत आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक परदेशी करत आहेत. लक्ष्मीनारायण चित्रपटगृहाजवळ एकाच्या डोक्यात सिमेंटचा गट्टू मारून खून करण्यात आल्याची घटना रविवार दिनांक 5 मे रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. खून झालेल्या व्यक्तीची ओळख पटलेली नाही. खून झालेली व्यक्ती फिरस्ती असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. या प्रकरणी गौतम घनश्याम तुरुकमारे, वयवर्ष 36, राहणार फिरस्ता मार्केट यार्ड, मूळ राहणार सावरगाव, पोस्ट माघळमोही, तालुका गेवराई, जिल्हा बीड याने मार्केट यार्ड पोलीस ठाण्यात स्वतः हजर होऊन गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. याबाबत पोलीस हवालदार किशोर पोटे यांनी पर्वती पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लक्ष्मीनारायण चित्रपटगृहाजवळ असलेल्या भुयारी मार्गात भिक्षेकरी आसरा घेतात. भुयारी मार्गात काही जण अंमली पदार्थांचं सेवन करतात. अंमली पदार्थाची नशा करताना झालेल्या वादातून खून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. आरोपी गौतम मजुरी करतो, तो फिरस्ता असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कांबळे करत आहेत.